भवन या ठिकाणी आणि सरसेनानी आनंदराज बी आंबेडकर साहेबांच्या हस्ते आज अ, शहर अध्यक्ष यांची नेमणूक करण्यात येत आहे. तर सर आपल्याशी बोलणार आहेत संवाद साधणार आहेत. जय भीम.
आज रिपब्लिकन सेनेचे पनवेलचे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष ही सर्व प्रमुख मंडळी इथे आलेली आहेत आणि आज पनवेल शहरामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं सोज्वळ नेतृत्व शहरासाठी देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यासाठी म्हणून आरिफ राऊत यांची पनवेल शहर अध्यक्षपदी आपण नियुक्त करत आहोत. आणि त्याचबरोबर आज जे काही पनवेलमध्ये कामकाज रिपब्लिकन सेनेचं घोडदौड चाललेली आहे, गुटख्या संदर्भात असेल किंवा पनवेलमध्ये अनेक समस्या आहेत की प्रचंड आज पाणी भरतंय, नदी पात्रामध्ये भर घातल्यामुळे पाणी पाण्याचा जो लोंढा आहे पावसाचा तो जात नाहीये आणि अशा वेळा प- पनवेल रहिवाशाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय. या आणि अनेक पनवेलच्या ज्या समस्या आहेत, मग त्या औद्योगिक क्षेत्रामधल्या असतील किंवा गरीब अं, आमच्या स्लम मध्ये राहणाऱ्या गरीब माणसाच्या असतील, त्या सर्वांना हात घालण्याचा आता रिपब्लिकन सेनेनं आणि खास करून पनवेलच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. रस्त्यावरची आंदोलन करणार आहेत आणि खऱ्या अर्थानं गरिबांना आणि शोषितांना न्याय द्यायचा या इथे ठरवलेलं, अल्पसंख्याक न्याय द्यायचं ठरवलेलं आहे. तेव्हा माझं सर्वांना आव्हान आहे की तुमचे जे प्रश्न असतील ते रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांकडे घेऊन या. त्या का- पक्ष त्या जे काही प्रश्नांचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते थांबणार नाहीत. तेव्हा आपण सर्वांनी सुंदर पनवेल, चांगलं आणि स्वच्छ पनवेल अशा पद्धतीचा आपण प्रयत्न करूया आणि त्यासाठी सर्व पनवेल वासीय आणि खास करून रायगड जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते आपण सर्व एकत्र एक दिलाने एकजुटीने सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन काम करूया. आणि रायगड हा मुंबईला लागून असणारा जिल्हा असल्यामुळे मुंबई सारखाच रायगडचे सुद्धा भरभराट करूया, एवढंच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय भीम, अं, राम राम, खुदा हाफिज.
सरसेनानी आनंदराज जी आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम सर.
सर्व झाले. राम राम.